नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point educational YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओचा भाग आहे मित्रांनो पाच, ज्यामध्ये मित्रांनो आपण I B P S pattern आधारित पुरवठा निरीक्षक भरती दोन हजार तेवीससाठी मित्रांनो संभाव्य प्रश्नपत्रिका आपण रेग्युलरली आपल्या लेक्चरमार्फत आपण सोडवत आहोत. तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओचा भाग हा पाच आहे. जर या मागील व्हिडिओचे पार्ट पाहिले नसाल तर त्या संपूर्ण व्हिडिओची लिंक तुम्हाला खाली मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, तुम्ही तेथून ते देखील संपूर्ण व्हिडिओ पाहून घ्या. त्यामध्ये देखील आपण अतिशय महत्त्वाचे व संभव प्रश्न कव्हर केलेले आहे. तर पाहूया मित्रांनो आपल्या आजच्या या भाग पाचमधील अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न. तर यामधला मित्रांनो आपला प्रश्न क्रमांक असा आहे, जो की प्रश्न पहिला, विद्वानांची भाषा म्हणून खालीलपैकी कोणती भाषा ओळखली जाते? तर कोणत्या भाषेला जे आहे जे की विद्वानांची भाषा असं संबोधलं जातं? तर याचं उत्तर जे आहे मित्रांनो ते आहे ऑप्शन नंबर क, जे की संस्कृत या भाषेला जे आहे विद्वानांची भाषा म्हणून जे आहे ते ओळखलं जातं. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक आपला पुढील, जो की प्रश्न क्रमांक दुसरा असा आहे, सेतुबंध हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिला आहे? तर सेतुबंध हा ग्रंथ, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की प्रवरसेन यांनी जे आहे जे की सेतुबंध हा ग्रंथ जो आहे तो लिहिलेला आहे. ऑप्शन नंबर ब हे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक आपला तीन आणि प्रश्न तिसरा असा आहे, राधानगरी धरण कोणत्या जिल्ह्यात आहे? राधानगरी हे धरण, तर याचं उत्तर जे आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक तीनचं ते आहे ऑप्शन नंबर ड, जे की कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये जे आहे राधानगरी हे धरण आहे. त्यानंतरचा आपला प्रश्न चौथा, पुढील प्रश्न, म्युकर मायकोसिस हा आजार कशाने होतो? तर म्युकर मायकोसिस, तर याचं उत्तर जे आहे ते आहे मित्रांनो ऑप्शन नंबर अ, बुरशी यामुळे जे आहे म्युकर मायकोसिस हा आजार होतो. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक पाच आपला पुढील पाचवा प्रश्न, ओझोनचा थर पर्यावरणाच्या कोणत्या स्तरावर असतो? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की समताप मंडल या स्तरावर जे आहे ओझोनचा हा थर जो की असतो. ऑप्शन नंबर ब हे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा आपला प्रश्न क्रमांक सहा पुढील, भारताचा सर्वोच्च नागरी पुरस्कार कोणता जो की दिला जातो? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर क, जे की भारतरत्न हा पुरस्कार भारताचा सर्वोच्च नागरी सन्मान पुरस्कार आहे. तर महाराष्ट्राचा महाराष्ट्र भूषण हा जो आहे जो की सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे. तर दोन्हीमधला हा फरक संभव तुम्ही लक्षात ठेवून घ्या. आणि महाराष्ट्र भूषण पुरस्कार यावर आधारित म्हणून जे की I P एसद्वारे हमखास प्रश्न विचारला जात असतो. या संदर्भातच आपल्या टेलिग्राम ग्रुपवर एक पुरस्कारासंदर्भाची फ्री ऑफ कॉस्ट मित्रांनो जी की पी डी एफ उपलब्ध आहे, जो की आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन केला नसेल तर टेलिग्राम ग्रुप जॉईन करून घ्या. टेलिग्राम ग्रुपमध्ये तुम्हाला त्याची पी डी एफ मिळेल, तुम्ही त्याचा मित्रांनो बारकाईनं अभ्यास करा, कारण त्यावर आधारित एक तरी प्रश्न तुम्हाला परीक्षेत हा येतोच.
त्यानंतरचा प्रश्न क्रमांक आठ असा आहे, ययाती या कादंबरीचे लेखक कोण आहेत? तर याचं उत्तर जे आहे ते आहे मित्रांनो ऑप्शन नंबर अ, जे की वि स खांडेकर हे जे आहे ययाती या कादंबरीचे लेखक आहेत. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक आठ आपला, औदुंबर देवस्थान कोणत्या जिल्ह्यात आहे? तर औदुंबर, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की सांगली जिल्ह्यात आहे औदुंबर हे देवस्थान. ऑप्शन नंबर क हे याचं उत्तर होणार असेल. तसेच मित्रांनो जर तुम्हाला I P S pattern आधारित पुरवठा निरीक्षक या पदाच्या परिपूर्ण तयारीसाठी मित्रांनो एक्सपेक्टेड क्वेश्चनचे टेस्ट किंवा नोट्स हवे असतील तर मित्रांनो तुम्ही आपल्या व्हॉट्सअप सर्व्हिसशी लगेच कॉन्टॅक्ट करून मित्रांनो त्या ठिकाणी सर्व काही मिळवून घ्या. त्यामध्ये आपण I P S pattern आधारित सर्व काही ए टू झेड अभ्यासक्रम मित्रांनो आपण कव्हर केला आहे. तर मित्रांनो तुम्ही ते जर मिळालात तर तुम्हाला इतरत्र कुठल्याही मार्केटमधलं बुक्स खरेदी करण्याची गरज नाही मित्रांनो, किंवा तुम्हाला कोणतेही मित्रांनो कोचिंग लावण्याची गरज नाही. परिपूर्ण तुमचा अभ्यासक्रम होणार असेल आणि त्यामधलंच तुमच्या परीक्षामध्ये बहुतांश तर मित्रांनो शंभर टक्के विचारलं जाणार असेल. त्यामुळे ते नक्की खरेदी करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देण्यात आलेली आहे. त्यानंतर आपला प्रश्न क्रमांक नऊ पाहू आपण. प्रश्न नववा, शीख धर्माची स्थापना खालीलपैकी कोणी केली आहे? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ड, जे की गुरु नानक यांनी जे आहे शीख धर्माची स्थापना केलेली आहे. त्यानंतर प्रश्न दहावा, भारतीय राज्यघटनेत मूलभूत कर्तव्य कोणत्या परिच्छेदामध्ये विस्तृत आहे किंवा नमूद आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की एकावन्न अ मध्ये भारतीय राज्यघटनेत मूलभूत कर्तव्य जे की विस्तृत किंवा नमूद आहेत. त्यानंतर प्रश्न क्रमांक अकरावा आपला, खालीलपैकी कोणता दगड हा आग्नेय आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की ग्रॅनाइट हा दगड एक आग्नेय दगड आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक बारावा आपला, हितवाद या वृत्तपत्राचे जनक कोण आहेत खालीलपैकी? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की गोपाळ कृष्ण गोखले हे जे आहेत हितवाद या वृत्तपत्राचे जनक आहेत. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक तेरा, लोकटक सरोवर कोणत्या राज्यात आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की मणिपूर या राज्यामध्ये लोकटक सरोवर आहे. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक चौदावा, अमर्त्य सेन कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहेत? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की अर्थशास्त्र या क्षेत्राशी संबंधित आहेत अमर्त्य सेन. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक आपला पंधरावा मित्रांनो, नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ व्हायरसॉलॉजी कोणत्या शहरात स्थित आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, पुणे या शहरामध्ये स्थित आहे. त्यानंतरचा सोळावा प्रश्न, चिपी विमानतळ कोणत्या जिल्ह्यात आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये स्थित आहे चिपी विमानतळ. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक आपला सतरावा, रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक कोण आहेत? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की कर्मवीर भाऊराव पाटील हे जे आहे जे की रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक आहेत. ऑप्शन नंबर ड हे याचं उत्तर होणार असेल. तर मित्रांनो असे हे आपल्या आजच्या व्हिडिओमधले काही आपण टॉप जे की मित्रांनो सेव्हन्टीन क्वेश्चन आपण कव्हर केलेले आहेत. तर अशा प्रकारचे महत्त्वपूर्ण प्रश्न आपल्या व्हिडिओच्या मागील पार्टमध्ये देखील आपण कव्हर केले आहे. तर तुम्ही ते सर्व व्हिडिओ पाहिले नसेल तर पाहून घ्या. त्याची स्पेशली प्लेलिस्ट आपल्याकडे उपलब्ध आहे आणि ज्या विद्यार्थ्यांना I B P S pattern आधारित आपले एक्सपेक्टेड क्वेश्चनचे टेस्ट किंवा नोट्स हवे असतील त्यांनी लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांची ऑफिशियल लिंक देण्यात आली आहे मित्रांनो, आणि तुम्ही ते मिळवला तर तुम्हाला कोणतेही बुक्स वगैरे मिळवण्याची काहीच गरज असणारी नसेल. त्यामुळे मित्रांनो पुढील व्हिडिओच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. या व्हिडिओला आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला मात्र विसरू नका. भेटा नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन प्रश्नांसोबत. तोपर्यंत मित्रांनो बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.